नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आता अॅट्रॉसिटीला घेऊन नवीन अपडेट समोर निघून आली. ते अपडेट ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच वाटेल की आता काहीतरी न्यायालय देखील मोठं असं घटना घडताना दिसत आहे किंवा त्यासोबत न्यायालयामध्ये देखील S C S T category बौद्ध समाजाचा आवाज घुमताना दिसत आहे. तर नेमकं घडलंय काय, असा कुठला निर्णय त्या ठिकाणी ज्या कोर्टाने दिलाय जेणेकरून आपल्या सर्वांना तो जो निर्णय खूप महत्त्वाचा व अतिशय मोलाचा वाटत आहे. तर आपण संपूर्ण माहिती पाहून घेणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, त्याचं झालंय असं की गेल्या दोन ते तीन दिवसापूर्वी ज्या मद्रास हायकोर्टामध्ये एक केस आली होती आणि त्या केसमध्ये बोलत असताना त्या ठिकाणी असणाऱ्या मद्रास हायकोर्टाने एक निर्णय दिला. त्यांनी निर्णय दिला आहे इथून पुढे जे आहे कुठल्याही प्रकारचं S C S T category म्हणजेच एस सी एस टी अंतर्गत गुन्हा दाखल करायचा असेल म्हणजेच अॅट्रॉसिटी अंतर्गत जर गुन्हा दाखल करायचा असेल तर तो गुन्हा लगेच दाखल झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही चौकशी करतोय किंवा त्यासाठी आम्ही चौकशी करणार, काहीतरी वेगळं करावं लागणार असं कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जमणार नाही किंवा कुठलाही पोलीस अधिकारी असं बोलू शकत नाही. जर कुठल्याही एस सी एस टी कॅटेगरीच्या व्यक्तीवरती किंवा बौद्ध समाजाच्या व्यक्तीवरती अन्याय अत्याचार झाला असेल आणि त्या ठिकाणी तो व्यक्ती जर अॅट्रॉसिटी दाखल करण्यास सांगत असेल किंवा त्याच्या जातीवरून त्याला जर हिनवण्यात आला असेल आणि त्या ठिकाणी तो जर म्हणत असेल की अॅट्रॉसिटी दाखल करण्यात यावी तर त्या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्याला काही करून त्या ठिकाणी अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा लागेल आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही चौकशी करतोय वगैरे असं चालणार नाही, तर थेट गुन्हा दाखल होणं आणि त्यानंतर लगेच त्या आरोपीला अटक करण्यात यावी असं देखील त्या ठिकाणी आदेश देण्यात आलेला आहे. आणि हा जो आदेश आहे संपूर्ण पोलीस स्टेशनला डी एस पी अंतर्गत त्या ठिकाणी पाठविण्यात देखील आलेला आहे आणि त्या ठिकाणी जे आहे प्रत्येकाला त्या ठिकाणी असे आदेश देण्यात आलेले आहे. आणि जर एखादा पोलीस अधिकारी त्या ठिकाणी गुन्हा नोंदवून घेण्यास किंवा त्या ठिकाणी एफ आय आर दाखल करण्यास टाळाटाळ करत असेल तर त्या ठिकाणी जे आहे त्या पोलीस अधिकाऱ्यावरती थेट कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्या ठिकाणी केली जात आहे किंवा त्याच्यावरती थेट कारवाई करण्यात यावी असा अध्यादेश त्या ठिकाणी ज्या कोर्टाने दिला आहे. त्यामुळे आता पोलीस प्रशासनाला देखील चांगलाच दणका जो आहे त्या ठिकाणी कोर्टाने दिलेला आहे. आणि हे संपूर्ण प्रकरण घडत असताना त्यासोबत त्या ठिकाणी ज्या काही लोकांकडनं असं बोललं जात होतं की जर एस सी एस टी कॅटेगरीच्या किंवा बौद्ध समाजाच्या लोकांना जर एवढे अधिकार दिले किंवा त्यांना त्यांच्यावरती जर अन्याय अत्याचार झाला तर त्यांनी ल लगेच अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येईल आणि त्या ठिकाणी कुठली चौकशी नाही, काही नाही, थेट अटक होईल. जर एवढा त्यांना अधिकार देण्यात आला तर त्या ठिकाणी खोटे गुन्हे देखील दाखल होईल. तर यावरती बोलत असताना कोर्टाने थेट सांगितलं की खोटे गुन्हे दाखल होतील म्हणून त्या ठिकाणी खऱ्यांना न्याय द्यायचा नाही असं जमणार नाही. प्रत्येक अन्यायग्रस्त व्यक्तीला न्याय मिळालाच पाहिजे असं त्या ठिकाणी आमचं मत आहे आणि त्यामुळे खोटे गुन्हे दाखल होतील किंवा असे एक्सक्यूज आम्हाला जमणार नाही. तर इथून पुढे थेट अॅट्रॉसिटी अंतर्गत कोणी जर गुन्हा दा केला किंवा कोणी जर त्या ठिकाणी तुमच्यावर अन्याय अत्याचार केला तर त्याच्यावरती थेट गुन्हा दाखल करण्यात यावी असे त्या ठिकाणी अध्यादेश देण्यात आलेला आहे. त्याचसोबत आता आणखी एक अपडेट समोर निघून आली आली आहे की दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे फक्त एका वर्षामध्ये जे आहे जवळपास साठ हजार असे गुन्हे दाखल करण्यात आले होते अट्रोसिटी अंतर्गत. आणि अट्रोसिटी अंतर्गत हे जे गुन्हे दाखल करण्यात आलेले होते पूर्ण गुन्हे नव्हते, तर त्या ठिकाणी गिनीचुनी गुन्हे होते. म्हणजे तुम्ही विचार करा की दरवर्षी किती अन्याय अत्याचार केला जातो आणि त्यावरती ज्या कोर्टाने लक्ष घातल्यामुळे आता हे प्रकरण चांगलंच मोठं त्या ठिकाणी गाजताना दिसत आहे. आणि त्यासोबत बौद्ध समाजाकडनं, एस सी एस टी कॅटेगरीच्या लोकांकडनं, आदिवासी लोकांकडनं व त्यासोबत इतर जे कास्टचे लोक आहेत त्यांच्याकडनं जे मागासवर्गीयांमध्ये येतात त्यांच्याकडनं कोर्टाचा आभार देखील मानलं जात आहे. आणि त्यासोबत कोर्टाने आणखी एक अध्यादेश दिला आहे की एकदा जर एफ आय आर दाखल झाली तर एफ आय आर दाखल झाल्यानंतर कुठल्याही त्या ठिकाणी पोलीस अधिकारी या गुन्ह्यामध्ये चौकशी करू शकत नाही, तर त्या ठिकाणी फक्त डी एस पी रँकचा जो पोलीस अधिकारी असेल त्यांनीच त्या ठिकाणी चौकशी करावी. आणि चौकशी करत असताना देखील एक टाइम लिमिट देण्यात आलेली आहे. कोर्टाने सांगितलं की इथून पुढे फक्त साठ दिवसाच्या आत, म्हणजे गुन्हा ज्या दिवशी दाखल झाला तिथून पुढे साठ दिवसाच्या आत डी एस पीला त्यावरती रिपोर्ट दाखल करण्यात यावा लागेल व त्यासोबत त्याला जे आहे त्या ठिकाणी गुन्हेगारांना सजा मिळवून द्यावी लागेल. आणि त्यामुळे आता हे प्रकरण चांगलंच मोठं त्या ठिकाणी गाजताना दिसत आहे. आणि त्यासोबत एस सी एस टी कॅटेगरीच्या लोकांकडनं जे आहे कोर्टाचा आभार मानलं जात आहे, कारण जर डी एस पी लेवलचा अधिकारी या ठिकाणी चौकशी करणार असेल तर ही खूप मोठी गोष्ट आहे असं बोललं जात आहे. आणि जो कोणी या ठिकाणी पोलीस अधिकारी एस सी एस टी कॅटेगरीचा जो काही गुन्हा झालेला असेल किंवा त्यांच्यावरती जो काही अन्याय अत्याचार झाला असेल आणि अट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देण्यास दिरंगाई करत असेल तर त्यांच्यावरती डिपार्टमेंटल ॲक्शन घेण्यात यावी असे आदेश देखील कोर्टाने पोलिसांना दिलेले आहेत. त्यामुळे आता या ठिकाणी पुन्हा एकदा असं बोललं जात आहे की बौद्ध समाजाचा आवाज कोर्टामध्ये घुमताना दिसत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.